हाय हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सुरुवात झाली डोशापासून. तर आज बनवला होता नाश्त्याला डोसा. नाश्ता वगैरे झालं, मग आम्ही निघालो चिकूच्या फिजिओथेरपीला आणि मग पोहोचलो कॉलेजला. आम्ही तिथं फिजिओथेरपी घेतली फिजिओथेरपिस्टने आणि चिकू व्यायाम करत होता, काउंटिंग करत होता स्वतःच. तर आज मस्त एन्जॉय करत करत एक्सरसाइज केल्या छानपैकी त्यानं. तो स्वतः काउंटिंग कर तर काउंटिंग स्वतःच करतो आणि तो ब्रिजिंग करत होता. आणि पूर्ण एक्सरसाइज झाल्या, मग आम्ही निघालो घरी येण्यासाठी. तर जरा पावसाचं वातावरण होतं आणि जाताना तर पाऊस थोडासा लागला होता. मग घरी आल्यानंतर झाली चिकूची मस्ती सुरू. जे सी बीसोबत खेळत होता. मग त्याचे आणि त्याचे पप्पा खेळत होते. मस्त गाडी खेळत बसला होता त्यानं चिकू. आणि मग नंतर खाली उतरला त्यानं आणि पप्पा पप्पा करून पाठी लागून त्यांच्यासोबत गेला. त्याची आणि त्याच्या पप्पाची मस्ती चालू होती. त्याला खेळवत होते त्यांनी. त्यांचा फोन चालू होता, पण तरीसुद्धा दोघांची मस्ती चालू होती. मग माझा स्वयंपाक आवरला मी आणि मग बसलो आम्ही सर्वजण जेवायला. मग चिकू जेवतो हातानेच, कधी कधी कंटाळा करतो, तूच जेव घाल म्हणतो. आणि मग जेवण वगैरे झालं. मग दुपारी झोपेतून उठल्यानंतर त्याला शूज घालून उभा केलं स्टँडिंगला. तर शूजमुळं त्याला कंबरला असं सपोर्ट मिळतो आणि छान शूजमुळं उभा राहतो इंडिपेंडेंट एकटा. त्याची जराशी भीती नाही कमी होत नाही तर शूजमध्ये एकटा उभारू शकतो तो बिना सपोर्टचा पण पण जरा भीती आहे त्याच्यामध्ये. आणि मग संध्याकाळचं जेवण झालं आणि मग अशा प्रकारे चिकूचा दिवस संपला. तर तुम्हाला चिकूचे व्हिडिओ आवडत असतील तर please like, share and subscribe. Thank you for watching. Bye.